Audio Jungle. Audio Jungle.
Sushil Raut व शीतल राऊत यांच्या स्मरणार्थ गेल्या तेरा वर्षापासून सुशील राऊत व शीतल राऊत मित्रमंडळ बार्शी व जय शिवराय प्रतिष्ठान यांच्या वतीनं गेल्या तेरा वर्षापासून या क्रीडोत्तेजक मंडळामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन होतंय. त्यातून एक सामाजिक कार्य सर्व राऊत परिवार मित्र परिवाराच्या वतीनं होतंय आणि या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रत्येक वर्षी वाढतच जातोय. या शिबिरासाठी सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी सहभागी व्हावं. आम्हीही या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतोय. धन्यवाद.
सर, थोडंसं आता थोडं मागं सरका सगळं.